मी मौलाना Shahrukh Ajij Khan, मी प्रभाग क्रमांक 22.
बोला बोला बोलत राहा तुम्ही.
मी मौलाना Shahrukh Ajij Khan, मी प्रभाग क्रमांक 22 ड मध्ये इच्छुक आहे आणि आज मला फॉर्म भरायचं होतं, कारण की माझ्याकडे आज वेळ अजून आहे नाही, कारण की माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता जर फॉर्म भरायला आला तर अनेक हरकती त्यामध्ये येतील, ते क्लिअर करायला मला वेळ लागतं. आज मी इथं आलो होतो 11 वाजता. मला वाटलं मी 11 वाजता आलं की माझा पहिला नंबर लागेल आणि मी फॉर्म भरून आपला सगळं कार्यक्रम करून आपलं दुसरी तयारीला लागेल. पण मी जेव्हा इथं आलो, इथं बघितलं तर विचित्र प्रकरण चालू होता. इथं बॅरिगेड लावले होते आणि भक्कमप्रमाणे पोलीस अधिकारी इथं होते. मी आतमध्ये गाडी टाकली, माझे कार्यकर्ते तिथं थांबले होते, कोणालाही आतमध्ये यायची परवानगी नव्हती. मी विचारलं काय झालं, तर सांगितलं मला 15 मिनिट थांबा, 15 मिनिटासाठी काम सगळं बंद आहे, तुम्ही नंतर या. मग आता 3 वाजले, मला आत्तापर्यंत सोडलं गेलं नाही आतमध्ये आणि वेळ पण संपली.
आता 3 वाजले, तुम्हाला सोडलं, वेळ संपली आज.
आता त्यांचा मी नोटीस पाहिली होती, 25 तारखेला क्रिसमस होता, त्यासाठी फॉर्मची अर्ज भरायचं बंद आहे आणि 28 तारखेलाही संडे त्यांनी सांगितलं, संडेला पण बंद आहे. मग एक दिवसात आता आम्ही काय करणार? जर कधी काही हरकत त्यांनी आम्हाला सांगितली की असं अशी हरकत तुमच्यासाठी आली आणि ते तुम्हाला क्लिअर करायचं, तर आम्हाला अजून वेळ पाहिजे.
आता काय पुढे करणार काय तुम्ही? निवडणूक आयोगात तक्रार करणार किंवा काय ह्यांची तक्रार काय करणार?
का तुमची मागणी काय? वेळ
आता बघा, आता मी तुमच्या माध्यमातून निवडणूक आयोगांना सांगतोय हे चुकीचं आहे. तुम्हाला एकतर वेळ वाढवून द्या, नाहीतर आम्हाला आता रात्रीपर्यंत तुम्ही फॉर्म भरायची वेळ द्या.
पोलिसांनी का अडवणूक केली, काय सांगत होते, कोण आलं होते?
पोलीस काहीच सांगत नव्हते, ते फक्त सांगत होते आतमध्ये काही काम चालू आहे, गेट बंद आहे, बॅरिगेड लावलेले आहे. आता आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते इथं आले तर काहीच ते स्पष्ट सांगत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.